आरक्षणाचे जनक, सामाजिक समतेचे प्रणेते, लोकराजा राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन. अग्रणी असे नाव म्हणजे छत्रपती शाहू महाराज. त्यांना राजर्षी शाहू महाराज असं संबोधले जाते की राजा असूनही ऋषीसारखे काम केले, म्हणूनच त्यांना उत्तर प्रदेशातील कुर्मी या क्षत्रिय समाजाने राजर्षी ही पदवी दिली. छत्रपती शाहू महाराज हे स्वातंत्र्यपूर्व काळातील राजे होते, ज्यावेळेस भारतावर इंग्रजांचं राज्य होतं. परंतु एका करारानुसार संस्थानांना इंग्रजांनी राज्यकारभार चालवण्याची परवानगी दिली होती. छत्रपती शाहू महाराजांचा जन्म कागल येथील घाटगे घराण्यात झाला. सव्वीस जून अठराशे चौऱ्याहत्तर रोजी त्यांचा जन्म जयसिंगराव आणि राधाबाई यांच्या पोटी झाला. कोल्हापूरचे शिवाजी आणि आनंदीबाई यांना वारस नव्हता, त्यासाठी घाटगे घराण्यातून त्यांना दत्तक वारस घेण्यात आले आणि अठराशे चौऱ्याऐंशी साली वयाच्या विसाव्या वर्षी त्यांचा राज्याभिषेक झाला. त्यांची दृष्टी विशाल होती, समाजाविषयी कळकळ होती आणि अत्यंत कमी वय असूनही त्यांनी आपले जे पुढील अठ्ठावीस वर्ष त्यांनी राज्यकारभार केला तो बहुजन समाजाच्या शिक्षण, शेती, उद्योग यांना चालना देण्यासाठी आपले सर्व आयुष्य त्यांनी पणाला लावले. छत्रपती शाहू महाराज आज जर आपण पाहिलं तर शाहू फुले आंबेडकर यांच्या नावाने राज्यकारभार राजकारणी लोक मते मागतात, परंतु शाहू महाराजांच्या विचारांचा वारसा चालवण्याचं धारिष्ट्य कुणाच्यात नाही. छत्रपती शाहू महाराज हे क्षत्रिय समाजाचे होते, परंतु त्यांनी बहुजन समाजासाठी काम केलं. आज जर आपण पाहिलं तर तरुण पिढी छत्रपती शाहू महाराजांचे विचार अंगीकारत नाही. छत्रपती शाहू महाराजांचे विचार एवढे महान होते, त्यांचं कार्य एवढं महान होतं की महाराजांचे महाराज असं त्यांना संबोधले जाते आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा खरा वारसदार होण्याचं काम हे छत्रपती शाहूंनी आपल्या कार्यातून केलेलं आहे. त्यांनी आपल्या संस्था संस्थानामध्ये स्वातंत्र्यपूर्व काळातच प्राथमिक शिक्षणाचे सक्तीचे धोरण आखले. पाचशे ते हजार लोकसंख्या असलेल्या गावामध्ये त्यांनी शाळा काढल्या आणि जे लोक आपल्या मुलांना शाळेत पाठवणार नाहीत अशा लोकांना प्रति महिना एक रुपया दंड अशी तरतूद केली होती. त्या काळी पाटील हे गावचा कारभार पाहत होते, परंतु पाटलांनी हा कारभार कसा पाहावा यासाठी त्यांनी पाटलांना पाटील शाळा हे प्रशिक्षण सुरू केले. त्यांनी सर्व जाती जमातींसाठी वसतिगृह कोल्हापुरात सुरू केली. आजही जर आपण पाहिलं तर कोल्हापुरामध्ये सर्व जाती धर्माची वसतिगृह त्यांनी स्थापन केलेली आहेत.
शाहू महाराजांनी एकोणीसशे दोन साली आपल्या संस्थानामध्ये मागासवर्गीयांना पन्नास टक्के आरक्षण जाहीर केलं आणि हा जगाच्या इतिहासात एक मोठा निर्णय होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनावर छत्रपतींचा छत्रपती शाहूंचा मोठा प्रभाव आहे. छत्रपती शाहूंनी त्यांना वेळोवेळी मदत केलेली आहे. शिक्षणासाठी त्यांनी स्कॉलरशिपसाठी मदत केली. बहिष्कृत भारत हे त्यांचं साप्ताहिक होतं, ते बंद पडलं होतं, त्यासाठी त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मदत केली. पुढे एकोणीसशे वीस साली माणगाव येथे अस्पृश्यांसाठी पहिली महार परिषद ज्यावेळेस घेण्यात आली त्यावेळेस छत्रपती शाहूंनी दलितांचे कैवारी किंवा दलितांचे पुढारी म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मान्यता दिली आणि तिथून पुढे अस्पृश्यांचे नेते म्हणून बाबासाहेबांचं नाव सर्व जगभर झालं. शाहू महाराजांनी समाज उपयोगी कामाबरोबर शेतकऱ्यांसाठी राधानगरी हे धरण अस्तित्वात आणलं. आज सुद्धा आपण कोल्हापूर जिल्ह्यात गेलो तर सबंध भारतामध्ये दुष्काळ असताना सुद्धा कोल्हापूर जिल्ह्यात कुठेही दुष्काळ जाणवत नाही. ही शाहू महाराजांची पुण्य आहे. सिंचनाच्या अतिशय चांगल्या पद्धतीनं त्यांनी कोल्हापूर टाईपचे बंधारे बांधले आणि आज शाहू महाराज जाऊन जवळजवळ शंभर वर्ष होत आली तरी कोल्हापूर संस्थानामध्ये त्यांच्या विचारांचा वारसा जपला जातो, कारण शाहू महाराजांचे कार्य तेवढे अजोड होते. ज्यावेळेस ब्राह्मण आणि ब्राह्मणेतर असा वाद निर्माण झाला त्यावेळेस शाहू महाराजांनी ब्राह्मणेतर समाजकारण्यांचं नेतृत्व केलं. महात्मा फुलेंची जी खरी चळवळ होती सत्यशोधक समाजाची, ती शाहू महाराजांनी पुढे आणली. त्याच्या काळामध्ये एक वेदोक्त प्रकरण सर्व महाराष्ट्रामध्ये नाही तर भारतामध्ये गाजलं होतं. शाहू महाराज दररोज सकाळी पंचगंगेच्या किनारी स्नानाला जात आणि ते स्नान करत असताना राजोपाध्ये म्हणजे महालक्ष्मीचे जे पुजारी होते, पुजारी म्हणजे देवाचे मालकच झाले होते, तर ते मंत्र म्हणायचे. आणि शाहू महाराजांच्या घरी एक पाहुणे आले होते, त्यांचं नाव राजाराम शास्त्री भागवत, आणि ते ऐकत होते, ते राजोपाध्ये जे मंत्र म्हणत होते तर ते मंत्र वैदिक नसून पौराणिक म्हणत होते. शाहू महाराजांना सांगितलं, अहो तुम्ही राजा आहात आणि हा तुमचा जो पुरोहित आहे तो पौराणिक मंत्र म्हणतोय, राजा म्हणजे विष्णूचा अवतार आहे आणि अशा पद्धतीने म्हणणं चुकीचं आहे. शाहू महाराजांनी त्याला जाब विचारला असता तो म्हणाला की तुम्ही मराठी आहात आणि मराठ्यांना वैदिक मंत्र म्हणण्याचा अधिकार नाही. आणि मग ते प्रकरण खूप गाजलं. सगळे ब्राह्मण पुण्याला टिळकांच्याकडे गेले. टिळकांनी सुद्धा केसरीत अग्रलेख लिहिला की भोसले खरंच क्षत्रिय आहेत का. आणि यातूनच म्हणजे ज्या पद्धतीनं शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाला इथल्या व्यवस्थेने विरोध केला होता त्याच पद्धतीनं छत्रपती शाहूंना सुद्धा विरोध झाला. छत्रपती शाहूंनी आपल्या कार्यकर्तृत्वाने हा विरोध मोडून काढला. आज सुद्धा आपण बऱ्याच वेळा मंत्र काय म्हणले जातात समारंभात, हळद आणा, कुंकू आणा, पाणी ओता, मम म्हणा, अशा पद्धतीनं जे कर्मकांड करत असतो त्याला महात्मा फुलेंनी विरोध केला, पुढे राजर्षी शाहू महाराजांनी विरोध केला आणि त्या पुढचं कार्य जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं की हिंदू धर्मच सोडला आणि जगाला शांतीचा संदेश देणारे वैज्ञानिक आधारावर असणाऱ्या बौद्ध धर्माची त्यांनी दीक्षा घेतली. स्त्रियांच्या बाबतीत सुद्धा त्यांनी महान काम केलेलं आहे. आपण पाहिलं तर त्यांनी पुनर्विवाहाची आपल्या संस्थानामध्ये मुभा दिली. देवदासींच्या बाबतीत म्हणजे वाघ्या मुरळीची जी मुलं असतात ती देवाला दान करायची पद्धत त्यांनी बंद केली. आंतरजाती विवाहाला त्यांनी मान्यता दिली आणि नुसतं त्यांनी मान्यता दिली नाही तर आपल्या चुलत बहिणीचं लग्न हे धनगर समाजातील यशवंत होळकर या युवकावर लावून दिले आणि पुढं मराठा आणि धनगर असे शंभर जोडप्यांचा विवाह त्यांनी आंतरजाती विवाह लावून दिला आणि समाज प्रबोधनाचं मोठं कार्य आपल्या कृतीतून दाखवून दिलं. अनेक अशी त्यांनी कामं केलेली आहेत की गुन्हेगारी जात रामोशी असेल, मांग असेल, महार असेल यांच्या दररोजची हजेरी पोलीस स्टेशनमध्ये लावण्याची पद्धत होती, ती त्यांनी बंद केली, त्यांना उद्योगधंद्याला लावली. अस्पृश्य समाजाच्या लोकांना त्यांनी कोल्हापुरात हॉटेल काढून दिली आणि अस्पृश्य समाजाच्या लोकांच्या हॉटेलला कोण जाणार, पहिल्यांदा कोण जात नव्हतं, त्यामुळे छत्रपती शाहू स्वतः तिथे जायचे, चहा प्यायचे आणि त्यामुळं इतरांना सुद्धा राजाही जातो म्हटल्यानंतर त्यांनी सुद्धा तिथे जायला सुरुवात केली आणि आपल्या कार्यानं त्यांनी हे जाती समाजातील विषमता असेल, जाती व्यवस्था असेल ती नष्ट घालवली. समाजामध्ये तीन बंदी होती, रोटी बंदी, बेटी बंदी आणि व्यवसाय बंदी. या तिन्ही बंदींना त्यांनी कालबाह्य केलं. रोटी बंदी म्हणजे इतर समाजामध्ये जाऊन भाकरी खायची नाही, ते गोरगरीब बहुजन समाजाच्या घरी जाऊन हातावर भाकरी खायचे आणि तिथली इथली रोटी बंदीची व्यवस्था त्यांनी बंद पाडली. मगाशी सांगितल्याप्रमाणे बेटी बंदी म्हणजे इतर समाजातील आपल्या बहिणी स्त्रिया द्यायच्या नाहीत, तर त्यांनी स्वतःची बहीण राजघराण्यातली बहीण त्यांनी एका धनगर समाजाच्या युवकाला दिली. आणि व्यवसाय बंदी म्हणजे प्रत्येक जातीनं तोच धंदा करायचा ही संकल्पना त्यांनी मोडीत काढली. म्हणजे चांभारानं चपल्याचा व्यवसाय करायचा, मातंगानं तिरसुन्याचा करायचा, महारानं अस्वच्छतेची कामं करायची, ही त्यांनी सगळी व्यवस्था मोडून काढली. आज कोल्हापूरमध्ये पाहिलं अनेक उद्योगधंदे मोठे मोठे आहेत. त्यांनी शाहू महाराजांनी तिथला शेतकरी संघ असेल, गुळाची बाजारपेठ असेल, साखरेची बाजारपेठ असेल, अशा पद्धतीनं उद्योगधंदे हे कोल्हापुरात आणले. त्याचबरोबर त्यांनी साहित्य क्षेत्रात सुद्धा मोठं काम केलेलं आहे, कलेला उत्तेजन दिलेलं आहे. कोल्हापूरमध्ये मल्लविद्या ही संबंध भारतामध्ये चांगल्या पद्धतीनं तिथं शिकवली जाते आणि चांगले चांगले मल्ल तिथं स्वतः त्यांना कुस्तीचा नाद होता आणि या कुस्तीला त्यांनी राजाश्रय दिला. आज आपण पाहिलं तर ऑलिम्पिकमध्ये सुद्धा कुस्ती या खेळाचा समावेश आहे, याचे सर्व श्रेय राजर्षी शाहू महाराजांना दिले जाते. नाट्यकला असेल, सिनेमा कला असेल यांना सुद्धा उत्तेजन देण्याचं काम या शाहू महाराजांनी केलेलं आहे. आज आपण शाहू महाराजांची जी जयंती आहे सव्वीस जून ही सामाजिक न्याय दिवस म्हणजे समाजाला न्याय देणारा राजा हा होता, त्यामुळं सामाजिक न्याय दिवस हा सव्वीस जूनला साजरा केला जातो. आज आपण त्याची
जयंती विविध उपक्रमांनी साजरी केलेली आहे. येणाऱ्या कालखंडात जातीविरहित सशक्त सामाजिक व आर्थिक समाज निर्माण करणे हेच आपले ध्येय असेल. छत्रपती शाहू महाराज की जय. जय भारत.